श्री काळाराम मंदिर प्रवेश सत्याग्रह अभिवादन महामेळावा धम्मसंस्कार विधी सोहळा शनिवार दिनांक दोन मार्च दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडे अकरा वाजता काळाराम मंदिर पंचवटी या ठिकाणी Republican Party of India Athawale गट यांच्या वतीने घेण्यात आला. यावेळी महंत सुधीर दास तसेच मौलाना व ख्रिश्चन धर्मातील फादर यांच्या उपस्थितीत या अभिवादन महामेळावा तसेच धम्मसंस्कार विधी सोहळा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व गौतम बुद्ध यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया राष्ट्रीय अध्यक्ष तथा केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री नामदार रामदासजी आठवले साहेबांच्या माध्यमातून गेल्या तीस चाळीस वर्षापासून श्री काळाराम मंदिर प्रवेश सोहळा सत्याग्रहाचा आणि धम्मसंस्कार विधी सोहळा आम्ही संपन्न करीत असतो. चाळीस वर्ष आम्ही काळाराम मंदिराच्या पूर्वद्वारावर आम्हाला परवानगी मिळावी त्यासाठी सातत्यानं प्रयत्न करत होतो. त्यामुळं आम्ही गोल क्लब ईदगाह मैदानावर आम्ही कार्यक्रम करायचो. आम्ही आव्हान केलं होतं जनतेला की बाबांनो, तुम्हाला जिथं जागा मिळेल तिथे अभिवादन करा. आमच्या परंपरेला साथ देऊन अनेक पक्ष, अनेक मंडळं, अनेक स्वयंसेवी संस्था ते कार्यक्रम करतायत. मला त्यांचा सार्थ अभिमान आहे. विशेष आमची कोणाची स्पर्धा नाही, आमची आमच्याशी स्पर्धा असते की आम्ही यावर्षी कुठं कमी पडलोय किंवा आमच्याकडून काय कमतरता झाली, मग ती man power, muscle power, mind power, money पॉवरची कुठं कमी पडलोय का, मग त्याच्यात सुधारणा करून आम्ही तो कार्यक्रम करीत असतो. तो मार्मिक आणि धार्मिक कार्यक्रम करीत असतो. परवानगी जरी Republican Party of India Athawale गटाला, रिपब्लिकन सोशल ग्रुपला किंवा पी एल ग्रुपला जरी असल्या, रिपब्लिकन सोशल ग्रुप काय आणि पी एल ग्रुप महाराष्ट्र राज्य काय, हे रिपब्लिकन आठवले गटाचं अंगीकृत आहे. त्यामुळं आम्ही त्या नावानेच कार्यक्रम करतो. आपण बघता इथं आलेली गर्दी, ह्या स्तंभाला अभिवादन करण्यासाठी हुतात्मा स्मारकाला नव्हे, या क्रांती धम्मक्रांती स्तंभाला कीर्तिमान शिलेला अभिवादन करण्यासाठी किमान दोन दिवस लाख दोन लाख लोक येत असतात. त्यासाठी आम्ही सर्व सोय करतो, अन्नदानाची सोय करतो, जेवणाची सोय करतो, काहींची राहण्याची सोय करतो. आणि वर्गणी नाही, पावती पुस्तक नाही, जे देतील त्याचं स्वागत. काही दानशूर लोक आहेत ज्यांचं मी नाव आता सांगणार नाही, सांगितलं स्टेजवर, ते स्वतःहून आर्थिक बळ आम्हाला पुरवतात आणि त्यांचं सुद्धा आम्ही अभिनंदन करतो. हा कळत न कळत साडेचार लाख सदस्य माझे, त्यामुळे काहींचं नाव, काहींचं फोटो खाली वर इकडे तिकडे होतं, त्यामुळे दिलगी व्यक्त करतो. ही परंपरा चालू करण्यासाठी ज्या आठवले साहेबांनी आम्हाला बळ दिली, हिंमत दिली, ताकद दिली, मी त्यांचं अभिनंदन करतो.
या प्रसंगी भिकू नागधम्मो, भिकू सुगत थेरो, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष प्रकाश लोंढे, नानाजी लोंढे, नारायण गायकवाड, भूषण लोंढे, अमोल पगारे, अर्जुन पगारे, दीक्षा लोंढे, मनाली जाधव, नयना वाघ तसेच अहमदनगर व नंदुरबार, जळगाव, धुळे, नाशिक येथील Republican Party of India Athawale गटातील पदाधिकारी व कार्यकर्ते या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित होते. अमर सोळंके, मी नाशिककर न्यूज, नाशिक.